मग आज बर्थडे बॉयला काय स्पेशल खायचं आहे?
Mutton biryani, mutton biryani masala, basmati rice.
Hey friends, good morning. तुम्हा सर्वांना शुभप्रभात. आणि आज खास मी सुनीलसाठी मटन बिर्याणी बनवलेली आहे, कारण की आज माझ्या हजबंडचा वाढदिवस आहे आणि त्यांची फरमाईश होती की आज तुझ्या हातची मटन बिर्याणी खायची आहे. नेहमी तर आपण हॉटेलमध्ये आणि बाहेरून तर मागवतो, पण आज तुझ्या हातची बिर्याणी खायची. मग आज काय बर्थडे बॉयला खायचं आहे जेवणामध्ये?
आज खास मटन बिर्याणी, मटन बिर्याणी मसाला, बासमती राईस, मटन, दही आणि लिंबू.
Okay, done.
Done.
Sunil येईपर्यंत मी अर्धी तयारी करून ठेवलेली आहे. पहा, आता इथं रायता बनवून झालेला आहे, म्हणजे मग रायता बनवायची नंतर गरज नाही पडणार. तर असा हा रायता, आता त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे बाकी आहे आणि मग नंतर आपण त्यानंतर मग चला बिर्याणीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा मी मस्त मटण वॉश करून घेणार आहे. त्यांनी जवळजवळ 1 किलो मटण आणून दिलेलं आहे आणि हे मी पहिल्यांदा व्यवस्थित साफ करून घेणार आहे. असं मटण बिर्याणी मी नेहमी बनवत असते, पण मग असं काही ओकेशन असलं की मग मी घरामध्ये स्वयंपाक न करता आम्ही बाहेर खायला जातो किंवा मग बाहेरून काहीतरी ऑर्डर करून खातो. पण ह्यावेळेस सुनील म्हटले नाही, मला तुझ्याच हातची मटण बिर्याणी खायची आहे आणि बर्थडे बॉयची विश मी कशी पूर्ण करणार नाही. तर म्हटलं चला आणून द्या. तर सकाळी सकाळीच ते मटण घेऊन आले, कारण की आमचं असं ठरलेलं की मॉर्निंगलाच आपण मटण बिर्याणी बनवून मस्त खायची, एन्जॉय करायचा आणि मग संध्याकाळी आमचं तर सेलिब्रेशन असणारच बड्डेचं. तर इथे बघा मी छान वॉश करून घेतलेलं आहे. आता हे 1 किलो मटण असल्यामुळे मी इतकी बिर्याणी बनवणार नाही, तर थोडंफार मी याच्यातलं मटण मी काढून घेते. तर आपल्या मिडल क्लास लोकांची मेंटॅलिटीच असते की थोडं काय ना हो, पण बाकी रस्स्याला वगैरे आपण बाजूला काढूनच ठेवतो. आणि तसं पण ते अंशला देखील सूपाला उपयोगाला येईल. आता इथे मी आलं लसूण पेस्ट टाकून घेते. अंश अजून बिर्याणी वगैरे असं काही तिखट खात नाही, त्यामुळे मग त्याला सूप बनवावं लागतं. तर मी थोडं जास्तच काढून घेतलं. तर मीठ, त्याच्यानंतर मी इथे मस्त बिर्याणी मसाला, तर ही सुहाना बिर्याणी मसाला आहे, यामध्ये मला का हे बघा किती सुंदर वास येतो. ऑलमोस्ट त्याच्यामध्ये तळलेला कांदा वगैरे सर्वच असतं, तर मला असं वेगळं काही टाकायची गरज पडत नाही. तर हा मसाला इनफ आहे. याच्यात सगळं दालचिनी, वेलची वगैरे सर्व असतं. आणि थोडेफार मी आपले बेसिक मसाले टाकून घेते. तर काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि इथे मी थोडीशी दही मिक्स करून याला अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे. आणि मॅरिनेट केल्यानंतर मटन बिर्याणी एकदमच वेगळी आणि चविष्ट होऊन जाते. जर तुम्ही मॅरिनेट केलेली नसेल तर इतकासा त्याच्यामध्ये अर्क उतरत नाही. आता इथे मी बासमती तांदूळ असल्यामुळे पाणी उकळायला ठेवत आहे. तुम्ही पाहू शकतात की मी यामध्ये तेजपत्ता आणि थोड्याशा लिंबाच्या फोडी टाकून घेते आणि थोडं ऑइल टाकून घेते आणि उकळी आणायला ठेवते. आता इथे भरपूर सारा कांदा, हा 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 किती तिखट आहे, तो कट करून घेते. आणि बिर्याणी म्हटलं की तळलेला कांदा हा आलाच. आणि आता मी मस्त हा कांदा या कुकरमध्ये तळून घेते, कारण की मग ह्याच कुकरमध्ये मी 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि मग लेअरवाली दम बिर्याणी बनवणार आहे. आता थोडंसं जरा जास्तच तेल मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हा सर्व कांदा मी त्याच्यामध्ये छान फ्राय करते. ही इन्स्टंट बिर्याणी आहे, याच्यामध्ये मी जास्त काही तामझाम करत नाही आहे, पटापट होऊन जाते. आणि ज्यांना बिर्याणी बनवायचा कंटाळा येतो त्यांनी अशा अरे सगळा टोमॅटो खराब निघाला, दुसरा घ्यावा लागेल. तर ज्यांना बिर्याणी बनवायचा कंटाळा येतो त्यांनी अशा पद्धतीने बिर्याणी बनवली तर ती खूप झटपट होऊन जाते. मी माझे 1 तासामध्ये बिर्याणी रेडी होऊन गेली. तर इकडे पहा, आणि बाहेर गरम देखील भरपूर होत होतं आणि कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. तर इथं छान मी कांदा फ्राय करून घेतला आणि आता पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे बासमती सोक केलेले तांदूळ टाकते. अर्धा तास मी पाण्यात सोक करून ठेवलेले. आणि हे पहा, मी सगळे तांदूळ याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तर थोडंसं मीठ कसं थोडंसं जास्तच टाकावं लागतं आणि थोडं पाणी जास्त झालेलं आहे तर थोडं मी काढून घेतलं. आणि थोड्या लिंबाच्या फोडी त्या छान झाल्या आहे तर त्या देखील मी याच्यातून काढून घेते. पहा, मस्त कांदा फ्राय होत आहे. आणि तुम्हाला एक टिप्स देऊ का, जर पटापट कांदा फ्राय करायचा असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा चिमूटभर बेकिंग सोडा टाका, पटापट फ्राय होऊन जाईल. आणि आता याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकून घेत आहे, उभे उभे स्लाइस करून घेतलेले आहे. आता इथे जे मॅरिनेट करून ठेवलेलं थोड्याशा मी हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता पण याच्यातच टाकून घेतला. आणि हे पहा, आता दही असल्यामुळं आता मला याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यावं लागणार आहे, कारण की मग ते कच्चापणा आणि आंबटपणा जास्त लागेल, त्यामुळे मग मला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता ते छान फ्राय झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी 1 ग्लासभर पाणी टाकलेलं आहे.
आणि आता याला कुकरला मी किती 5 तरी शिट्ट्या काढून घेतल्या मी याला. चला आता आपण वेट करूया. आता हे पहा, मस्त बासमती तांदूळ फुललेला आहे. एक 80 ते 85% छान मी त्याला होऊन दिला आणि पूर्ण 100% नाही होऊन देत मी, थोडासा ठेवते. तर इथं जाम गरम होत आहे. आता थोडंसं बाहेर वातावरण आभाळाचं झालेलं आहे, तर बेंबी पाऊस पडणार आहे. तर आता मी लेअर द्यायला सुरुवात करते. थोडा तांदूळ कच्चा ठेवायचं कारण हेच आहे की आता मी लेअर देईल तर त्याच्यामध्ये जो बाकीचा तांदूळ आहे तो ॲटोमॅटिकली मस्त फुलून जाईल. जर आपण जास्तच 100% शिजवला तर पूर्ण त्याचा चिखल चिखलसारखा तांदूळ होऊन जाईल आणि आपली बिर्याणी सुटसुटीत होणार नाही. आता मी याच्यावर मस्त पुदिना, कोथिंबीर, साजूक तूप घालत घालत लेअर टाकते. आणि खाली मी थोडंसं रस्सा पण टाकला, म्हणजे कसं बिर्याणीला जे काही थोडे तांदूळ कच्चे सरे ते त्या रस्स्यामध्येच छान वाफेने होऊन जातील. अशा मी तीन लेअर लावून दिल्या आणि छान मी असं मटण पसरत पसरत मी छान लेअर देत गेले. आता बघा इथं पुदिना, कोथिंबीर सर्व टाकून आता शेवटचं लेअर मी देत आहे. आणि आता मी काय करणार आहे, मी मस्त एक तवा घेणार आहे आणि तवा कडकडीत गरम पहिल्यांदा करून घेणार आहे. आता हे थोडं साजूक तूप शेवटचं मी टाकून घेते. हे पहा मस्त, आणि तुपानी चव पण छान येते. आता हा तवा पहिल्यांदा मी कडकडीत गरम करून घेईल आणि तो गरम झाला की मग गॅस कमी करायचा आणि मग त्याला झाकण ठेवून थोडंसं वरती हेवी वजन ठेवून याला 15-20 मिनटं, नाही 15 नाही 20 मिनटं याला छान दम द्यायचा. आणि पहा इतकी मोकळी सुटसुटीत बिर्याणी रेडी झालेली आहे. खूप सुंदर बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता मी पुढचा बड्डेचा व्हिडिओ मी टाकत आहे, तर नेक्स्ट पार्टमध्ये, सेकंड पार्टमध्ये. तर आता या फर्स्ट पार्टमध्ये मी बिर्याणी कशी बनवली ती दाखवली, तर सेकंड पार्ट बघायला नक्की विसरू नका.